Jarange Patil यांचा लोणावळ्यामध्ये मुक्काम होणार आहे आणि याच मुक्कामासाठी लोणावळा येथील वाघजाई येथे तब्बल 200 एकर जागा तयार करण्यात आली आहे. 150 एकरच्या मैदानावर वाहनं पार्क करण्यासाठी जागा तयार करण्यात आली आहे आणि मुक्कामाच्या ठिकाणी सभा सुद्धा जरांगे पाटील घेणार आहेत. त्यामुळे आता 6 LED screen सुद्धा लावण्यात आल्यात. तर दिंडीमध्ये आलेल्या लोकांची गैरसोय होऊ नये याचा प्रयत्न मावळ मराठा समाजाकडून करण्यात येतोय. आपण पाहतोय की ठिकठिकाणी त्यांच्याकडून पाण्याची व्यवस्था, रुग्णवाहिका तसेच भाकरी आणि चटणीची शिदोरी असेल किंवा स्वच्छतागृह असतील, वैद्यकीय सेवा असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा स्वयंसेवक सुद्धा मोठ्या प्रमाणात या मैदानावरती दिसून येत आहेत. या संदर्भात अधिकचे अपडेट्स घेऊन आमचे प्रतिनिधी सागर शिंदे जोडले गेलेले आहेत. सागर, आता कुठे आहात आणि लोणावळ्यामध्ये जी सभा होणार आहे त्या सभेची जय्यत तयारी कशी सुरू आहे, कशा प्रकारे तयारी सुरू आहे?
नक्कीच श्रद्धा, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या 4 ते 5 दिवसापासून जरी मराठा समाज मावळ तालुक्यातला हा त्या ठिकाणी तयारी करत होता, पण आज मोठ्या संख्येने संबंध मावळ तालुक्यातले अनेक मराठा समाज बांधव हे वाघजाईच्या या मैदानावरती आलेले आहेत व तब्बल 200 एकरावरती ही सभा होणार असून 150 एकर फक्त गाड्या वाहनं लावण्यासाठी त्या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. रुग्णवाहिका असेल किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या स्वयंसेवक असतील किंवा पोलीस प्रशासन असेल, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी सभेसाठी सज्ज झालेल्या दिसून येत आहेत. एकूणच जास्त लोक येत असल्यामुळे आणि भरपूर लोक असल्यामुळे त्या ठिकाणी LED screen देखील लावण्यात आलेले आहेत व संबंध तयारी ही जोरदार सुरू आहे व वाट पाहत आहेत की जरांगे पाटील कधी या ठिकाणी येतील.
साधारण कधीपर्यंत पोहोचू शकतात जरांगे पाटील, काही माहिती आहे का सागर?
जरांगे पाटलांचा दौरा आणखीन देखील उशिरा होण्याची या ठिकाणी सांगण्यात येत आहे, कारण की भरपूर ठिकाणी लोक त्यांना भेटत आहेत, अभिवादन करत आहेत, पुढे जाण्यास शुभेच्छा देत आहेत, अनेक लोक जुळत आहेत.
बरोबर.
याचमुळे कदाचित त्यांना रात्र देखील होईल आणि मध्यरात्री देखील किंवा 11-12च्या दरम्यान ते या ठिकाणी पोहोचू शकतील असं देखील सांगण्यात येत आहे.
बरोबर. सागर, या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडून घेत राहू. मात्र खूप मोठ्या प्रमाणात जय्यत अशी तयारी Manoj jarange पाटील यांच्यासाठी करण्यात आलेली आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी सागर.